नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मैत्रिणींनो आपल्याला शिवलेल्या ब्लाऊजवरती आपल्याला माप कसं काढायचं आणि कशी एकदम परफेक्ट पद्धतीने कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. बघा, तरी तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या आधी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला मी ब्लाऊजवरती कसं माप काढायचं हे दाखवते. बघा, खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊजवरती माप काढण्याची. ब्लाऊजचा पाठीमागचा भाग घ्यायचं आणि जिथे आपण प्लेट मारलेली राहती तिथे धरायचं, दुसरीकडे इकडे तिकडे धरायचं नाही. तिच्याने आपले जे ब्लाऊजचं माप आहे ती वाढण्याची शक्यता असते. प्लेटवरूनच माप धरायचं. बघा, ॲक्युरेट हिचं बारा आलेलं आहे, थोडंसुद्धा जास्त आलेलं नाही. तर हिच्या आधी आपल्याला लांबी लिहून घ्यायची, जेणेकरून की परत ते विसरू नये. यामुळे बघा मी लिहून घेतलं आहे बारा इंच. इथे मी शिवण्यासाठी माया हिच्यात धरलेला नाही. जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो तेव्हा आपल्याला माया वाढवायचा आहे. तर बघा, आता हिची आपल्याला छाती किती आहे ही बघायची आहे. तर तिच्या आधी आपल्याला हे गुंड्या उकलून घ्यायचं, जेणेकरून की गुंड्याचा भाग आपल्याला ही धरायचा नसतो. गुंड्याच्या भागमध्ये अर्धा इंच जास्त असतो, त्यामुळे आपल्याला जे काजाचं आहे तिकडे धरायचं आहे. तर हिला आधी उलटं करून घ्यायचं आणि जिथून आपली पहिली शिलाई आलेली आहे तिथे धरायचं आणि तिथून आपली जी पहिला काजा केलेला आहे तिथपर्यंत यायचं. बघा, ही आठ इंच आलेला आहे. जेव्हा आपण ब्लाऊजवरती माप टाकतो तेव्हा ह्या आठला चारने गुणायचं, म्हणजे हिचं बत्तीस येतो, आठ चौक बत्तीस होतं. तर तेव्हा बत्तीसचं माप घालायचं. तर हिची छाती आहे बत्तीस आणि हिची जी कंबर आहे बघा साडेसात इंच आलेला आहे. साडेसातला चारने जर गुणलं तर तीस येतो. तर हिची कंबर तीस आहे. तुम्हाला असं जर नाही कळालं तर पूर्ण जी कंबरचा भाग आहे तिला आपल्याला मेजून घ्यायचं. बघा, मी मोजून घेत आहे, तुम्हाला दाखवत सुद्धा आहे ह्यासोबत. तर ह्याचं बघा साडेतीस आलेलं आहे. अर्धा इंच ती गुंडीसाठी जे आपण एक्स्ट्रा कपडा लावतो तिचं आहे, त्यासाठी ती अर्धा इंच सोडायचं, तीस इंच हिचं बरोबर आलेलं आहे. तर आता हिचं जी शोल्डर आहे बघा ती सव्वा दोन इंचाचा आहे. आपल्याला जेव्हा कपड्यावर आपण घालताल तेव्हा आपल्याला शोल्डर तीन इंच घ्यावं लागेल, कारण अर्धा इंच शिवण्यामध्ये आणि पाव इंच गळ्याला जातो. आता हिची भाई जी आहे ती पाच इंचाची आहे. भाईला आपल्याला एक इंच वाढवायचा आहे वरती शोल्डर जोडण्यासाठी आणि खालून फोल्ड करण्यासाठी. आता तुम्हाला मी जी मोंड आहे मोंड्याचं कसं माप काढायचं आहे ते सांगणार आहे. बघा, मोंड्याचं माप आपलं सात आलेलं आहे. आपल्याला जेव्हा कपड्यावर घालचाल तेव्हा आपल्याला साडेसात इंच घ्यायचा आहे. तर आता आपण कपडा कटिंग करून घेऊयात. बघा, ही अस्तरचा कपडा मी आधी कट करून घेत आहे. तर सगळ्यात आधी मी स्लीव्जला कट करत आहे. बघा, स्लीव्ज चार पदरी घेतलेले आहेत. स्लीव्ज जे आहेत ती पाच इंचाचे आहेत, तर मी इथं सहा इंचावरती टिक केलेलं आहे. अर्धा इंच खालून आणि अर्धा इंच वरती आपल्याला शिवण्यासाठी येत. तर तिथे आपल्याला तीन इंचवरती मी टिक केलेला आहे बघा दुसऱ्या साईडला. आता तिथे आपल्याला दीड इंचाचं मी माया एक अंदाजे धरलेला आहे. तेव्हा आपण पूर्ण मोंड्याचं माप घालू त्यावेळेस आपल्याला कमी जास्त करता येते. बघा, मी दीड इंच धरलेलं आहे आणि ह्या पद्धतीने हिला शेप दिलेला आहे. तुम्ही असा शेपचे ऑनलाईनसुद्धा भेटते ते सुद्धा यूज करू शकता. आणि जिथं आपलं शोल्डर जिथं आपण जोडतात बघा तिथं आपल्याला दीड इंच केलेला आहे आणि तिकडून सुद्धा मी दीड इंच सोडलेला आहे. तर आता एक मी क हिच्यावरती निशाण लावून घेतलेलं आहे. आता मोजून घेऊया. बघा, मोजल्यानंतर इथं आपलं जी सात साडेसात इंच आपल्याला घ्यायचं होतं, साडेसात इंच तिथं येत होतं. तर ही आपल्याला इथं एक्स्ट्रा आलेलं आहे. तर तिला आधी आपल्याला सरळ करून घ्यायचं.
आपलं जी आता एक्स्ट्राचं जी माया आहे ती दोन इंचावरती आलेलं आहे, त्यामुळे तिला तसंच ठेवायचं. आणि जी आपली बाही आहे तिचं जी दंडाचा भाग आहे ती पाच इंच आहे, तर पाचला पाच ठेवलेला आहे. आता वरती दोन इंचाचं माया आलेला आहे, त्यामुळे खालीसुद्धा मी दोन इंच ठेवलेला आहे. आता हिला आपल्याला क्रॉस एक लाईन मारून घ्यायची आणि हिच्यावरून आपल्याला कटिंग करून घ्यायची. बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ती दाखवलेलं आहे. आता हिला आपण कट करून घेऊया. इथे आपल्याला मायासुद्धा आपण ठेवलेला आहे आणि जी खाली आणि वरती हिचंसुद्धा अर्धा अर्धा इंच ठेवलेला आहे. बघा ही पूर्ण कटिंग झालेली आहे. आता जिथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे तिथे सुद्धा मी एकच मारून घेते, आपल्याला शिलाई मारताना ही सोपी जाते. आणि जिथे आपण शोल्डर जोडतात तिथे सुद्धा मी एकच मारून घेतलेला आहे. बघा ही दोन्ही साईडचे आपल्याला कच्चे झालेले आहेत आणि ह्याला आता तुम्हाला मी उकलून दाखवते. बघा ही स्लीवचा शेप किती छान आलेला आहे. आता स्लीव्स कटिंग झालेले आहेत. आता आपल्याला मागचा भाग काढायचा आहे. तर हिची जे आपलं आठ आलेलं होतं, आठ चौक बत्तीस होतं, तर बत्तीसचं निम्म करायचं. इथं बत्तीसचं निम्म येतं आपल्याला सोळा इंच, तर सोळा इंच मी ठेवलेलं आहे आणि मी चार इंच एक्स्ट्रा माया ठेवलेला आहे. आता हिची लांबी घालून घ्यायची. लांबी बारा इंच होती तर मी तेरा इंचवरती टिक केलेला आहे. बघा तेरा इंच आपल्याला वरती अर्धा इंच शोल्डरला आणि पाठीमागे अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी लागतो. तर आता तेरा इंचवरती टिक मारून घ्यायचं आणि जी हिची छातीची बत्तीस इंच होती तर तिचं चौथा भाग केला तर आठ इंच येतो आणि एक्स्ट्रा मी दोन इंच इथं माया ठेवलेला आहे. तर आता आपल्याला ही सरळ लाईन सगळी मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला माहिती व्हावं की इथून आपल्याला कट करायचं आहे. तर बघा आता आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. तर गळा हिचं दोन इंचावरती घ्यायचं, कारण ब्लाऊजचं जे छातीचा भाग आहे ती बत्तीस इंच आहे, तर बत्तीस इंचला दोन इंच बसतो बरोबर, तर दोन इंच घेतलेला आहे. आणि जी आता गळ्याचा खालचा आपल्याला गळा किती इंचाचा ठेवायचं हे जर काहीच कळत नसेल तर बघा मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी गळ्याचं दाखवते. असं माप घेऊन गळा मोठा किंवा छोटा होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला गळ्याचं एकदम मधोमधी एक लाईन अशी मारून घ्यायची. आधी शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. बघा मी शोल्डरला कसं एकदम परफेक्ट असं जॉईंट करून घ्यायचं आणि जिथे गळ्याचा मध्यभाग येतो बघा तिला असं धरायचं, तिच्यावरती एक लाईन मारायची आणि खाली आपल्याला जे ब्लाऊजवरती ठेवायचं, बघा मी अस्तरवरती ठेवलं आहे, खाली अर्धा इंच आपल्याला माया ठेवायचं जी आपल्याला फोल्ड करण्यासाठी लागतो आणि वरती पाव इंच ठेवायचं आणि बरोबर एक रेष मारून घ्यायचं. आता गळा तुमचा एकदम बरोबर असा बसतो. तर आता वरती मी दोन इंच घेतलेलं होतं तर खाली आपल्याला सव्वा दोन इंच घ्यायचं आहे. पाव इंच थोडंसं मोठं ठेवायचं जेणेकरून जे आपलं गळा आहे ते थोडंसं पसर व्हावं, तेवढं असं एकदम पॅक असं बसू नये, त्यासाठी सव्वा दोन इंचवरती मी ठेवलेलं आहे. आता हिला आपल्याला लाईन मारून घ्यायची आणि गळा ही गोलच आहे पाठीमागचं, त्यामुळे आपल्याला गोलच गळा ठेवायचा आहे. इथे आपल्याला एक इंचावरती गोल शेप देऊन घ्यायचा आहे. बघा ही गोल गळ्याचं आहे गळा. आता आपल्याला शोल्डर बघायचं आहे. बघा शोल्डर सव्वा दोन इंचाचं होतं, पाव इंच आपल्याला गळ्याला फोल्ड करण्यासाठी आणि अर्धा इंच आपल्याला अर्धा इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी लागतो. यामुळे हे टोटल तीन इंच होतं. बघा तीन इंचवरती मी एक टिक मारून घेतलं आहे आणि जे हिचा मोंढा आहे ते आपल्याला पाचच इंचाचं घ्यायचं आहे. बघा मी पाच इंचावरती हिचे टिक केलेलं आहे. आता इथून पण आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची आधी आता आपल्याला जे आठ इंच आहे आपलं आठ इंचला थोडंसं मी मोठं करत आहे, कारण तिथून आपल्याला सिलाई यायची आहे, तर आठ इंचला मी जोडून घेतलेलं आहे. आता हिला मोंड्याचं जी शेप आहे ती आपलं जे मोंडा आपण पाच इंचाचं घेतलं होतं अडीच इंचाचं घ्यायचं, अर्धा घ्यायचं. तुम्ही सहाचा घेतला तरी तुम्हाला तीन इंचाचं घ्यायचं आणि जी आपलं क्रॉस आहे ती एक इंचावरती ठेवायचं. बघा मी एक इंचावरती ठेवून घेतलेलं आहे. आता जी खालची जी आपले टक्स इथं ती आपल्याला चार इंचावरती घ्यायचं आहे. बघा चार इंच मी ठेवलेलं आहे इथं आणि असं जे उंचीसुद्धा हिची चारच इंच ठेवलेली आहे मी. तर एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि दोन्ही साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच एक मार्जिन मारायचं आणि अर्धा अर्धा इंच आपल्याला टक्स घ्यायचे आहेत इथे पाठीमागे. तर बघा मी अशी एक लाईन मारून घेत आहे की जेणेकरून आपल्याला ही कळावं म्हणून. तर बघा दोन्ही साईडची मी मारून घेतलेली आहे. आता आपल्या पाठीमागचा भाग झालेला आहे. आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगत आहे, जसं मी शिवते त्याच पद्धतीने, हिच्याहून वेगळं कुणी सांगू शकतं. आता इथे मी वरती अर्धा इंच उतरायचं राहिलं होतं माझ्याकडून विसरून, तर इथे मी अर्धा इंच वरती खाली उतरले आणि एक अशी क्रॉस लाईन मारून घेतली. आता कटिंगसुद्धा मी जी क्रॉस लाईन मारलेली आहे लाईन तिच्यावरून घ्यायचं आहे. आता आपल्याला मोंडासुद्धा मी कट करून घेत आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि आता आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे, तर समोरचा भागसुद्धा आपण जे पाठीमागचा भाग कट केलेला होतं तिच्यावरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला शोल्डरचे, गळ्याचे आणि तिची जी लांबी आहे तिचं माप घालता यावं म्हणून बघा मी तिच्यावरच ठेवलेला आहे. आता आपल्याला जी समोरचा भाग आहे तिला आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, कारण आपण क्रॉस पट्टी जेव्हा लावतो तिथं आपल्याला अर्धा इंच लागतो जास्त, यामुळे बघा मी तिथं अर्धा इंच वाढवलेला आहे. आता गळ्याला मी एक टिक मारून घेतले, गळा तेवढंच घ्यायचं आपल्याला आणि मोंढ्याला सुद्धा अशी टिक मारून घेतली. आता आपल्याला पाठीमागचा भाग उचलायचं आणि जिथून जिथून मी लाईन मारलेली आहे तिथं तशीच आपल्याला गळ्याची लाईन मारून घ्यायची. तर गळा समोरचा मी पाचच इंचाचा ठेवलेला आहे आणि शोल्डर तीनच इंचाचा आहे समोरचा सुद्धा, आणि जी मोंढा आहे ते सुद्धा पाचच इंचाचा आहे. तर आता जी मोंढा आहे तिथे मी पाठीमागचा एक इंचाचं घेतलं होतं, समोरचा आपल्याला अर्धा इंचाचा घ्यायचा आहे आणि गळ्याला शेपसुद्धा मी एक इंचावरून देत आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी लावायची आहे म्हणून तिथे बघा मी साडेतीन इंचावरती घेतलेला आहे आणि इकडच्या साईडला आपल्याला अडीच इंचावरती घेतलेला आहे. आता मी क्रॉसमध्ये असं एक शेप देऊन घेतलेला आहे आणि जी आपली कटोरी आहे ती पाच इंचाची घ्यायची आपल्याला. तर बघा मी खाली पाच इंच आणि जी मोंडा आहे तिथून अडीच इंच आणि जी गळा आहे तिथून आपण शेप दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला जोडायचा आहे. बघा मी किती छान पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि जी कटोरीचा शेप आहे ते सुद्धा एकदम व्यवस्थित निघेल. तर आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा आधी मी कटोरी जी आहे आपली ते कट करून घेत आहे. बत्तीस साईजचा हे कटोरी ब्लाऊज आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही दाखवत आहे.
सगळी कटिंग झालेली आहे. आता आपल्याला जी आपली कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे. तर आधी मी कटोरीला वेगळं करून घेतलं आणि जे आपलं खालचं कपडा होतं तिच्यावरतीच मी असं ठेवलेलं आहे. इथे मी कोणत्याच पेपरचा सुद्धा यूज केलेला नाही. खूप सारे लोक पेपरवर आधी काढतात आणि तिच्यानंतर कपड्यावर करतात, पण मी काहीच इथे पेपरचा यूज केलेला नाही. बघा, मी आधी जी कटोरी आपली कट करून घेतली होती तिच्यावरतीच मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हिला वाढवून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही साईडने मी दीड दीड इंचावरती खालून वाढवून घेतलेलं आहे. बघा, या साईडला सुद्धा दीडच इंच घेतलेला आहे आणि कपडासुद्धा दीडच इंचाचं होतं, मी तेवढंच वाढवलेलं आहे आणि वाढवणंसुद्धा दीडच इंच असतो. आता जी मधलं आपलं कटोरीचं पाच आपण काढलं होतं तिथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं, अर्धं करायचं तिचं. खालीसुद्धा आपल्याला दीड इंचावरती उतरायचं आणि जिथं आपण दीड इंचावर उतरलेत तिथून असं क्रॉसमध्ये सगळी लाईन मारून घ्यायची आहे. बघा, वाढवलेलं सुद्धा तिच्यात या या पद्धतीने. आता गळ्याचा जी भाग आहे ह्या साईडला अर्धा इंच वाढवलेला आहे जिथून आपण काजे बटन करतो आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंचवरती येऊन तिथं आपल्याला हिला मिळवून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपली कटोरीची ड्राफ्टिंग झालेली आहे. आता आपण हिला कट करून घेऊयात आणि जिथून मी लाईन मारलेली आहे त्याचवरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपली कटोरी मोठी होणार नाही. तर बघा, ही कटोरी बी एकदम सोप्या पद्धतीने कट झालेली आहे. इथे कटोरीला कुठंच का असं कमी जास्त किंवा होणार नाही, एकदम परफेक्ट अशी कटोरी निघणार आहे. आता हिला डबल फोल्ड करायचं आणि बघायचं कुठे कमी किंवा जास्त आहे का, आणि अगदी मधोमधी हिला एकच मारून घ्यायचं, आपल्याला कळावं की इथून आपल्याला प्लेट मारायची. तर बघा, आपला अस्तर कट झालेला आहे. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती कट करून घ्यायचं आहे. बघा, ही खूपच असं गिळगिळ असा कपडा आहे. आता हिच्यावरती आपल्याला अर्धा इंच जास्त ठेवूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दुसरंही कोणतंही कपडा असलं तरी अर्धा इंच जास्त ठेवायचं. जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस जे एक्स्ट्राचा कपडा राहतो ते आपल्याला कट करून काढायचं आहे. बघा, इथे सुद्धा मी मागचा भाग कट करून घेत आहे. अर्धा इंच मी वाढवूनच कट करून घेत आहे, जेणेकरून की शिवताना कोणतंही कमी होऊ नये. जास्त झालं तर आपल्याला कट करून काढता येतो. तर बघा, आता समोरचा भागसुद्धा मी ह्याच पद्धतीने कट करून घेत आहे. तर समोरचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग झालेले आहेत. आता आपल्याला जी कटोरी आहे कटोरी कट करून घेऊयात. कटोरीला सुद्धा मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि जिथं आपण खाली कच मारलं होतं प्लेट घेण्यासाठी आता तिथेच आपल्याला कच मारून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती सुद्धा. आता आपली राहिलेली क्रॉसपट्टी सुद्धा आपण काढून घेऊयात. क्रॉसपट्टीला सुद्धा मी अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. बघा, आपलं ही सगळी कटिंग झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.